नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळी पहाटेचे वाजले होत्या 5. तर मी सकाळी लवकर उठले होते. रात्री दसरा वगैरे काढलेला होता आणि मारता राहिला होता. तर बाकी मी सकाळी सकाळी पहाटे 5 वाजता उठले आणि काम चालू केले. पूर्ण वेळ बघा, स्किप करू नका. चॅनल कोण नवीन आलं सबस्क्राईब करायला विसरू नका.
इल्ली पत्र राहिले बघ थोडं. बकेटा. ते दोन ढकल ना कसं तरी त्याला.
तर बघा ते घोडा निघाला होता. घोडा रॅकवरती बसलेला होता. ते घोडा जे उडतो ते घोडा होता. साक्षी मला काढ म्हणत होती, कारण त्याला भांडे वगैरे लावायचे होते रात्री घासलेले भांडे. तर पेपर टाकत होती. तर पलीकडल्या ह्याच्यावर ते बघा तुम्हाला दिसत असेल हिरवा, तिथं घोडा बसलेला होता. तर तिनं चालू होतं केलं होतं. रात्री भांडे घासलेले डबे वगैरे लावून घेते म्हणले, तोपर्यंत तो राहिलेले बाकीचे घासत रे. बघा पलीकडे साईड लावले होते पापडे वगैरे, हे सगळं तसंच राहिलं होतं. इकडे चालू होते माझे भांडे घासणं आणि काय घासले होते काय राहिले होते रोज वापरायचे वगैरे. तर माझे पापड वगैरे खाली केले, तिने राहिले राहिले सगळे डब्यात वगैरे भरले. आणि त्यानंतर तिला खूप कंटाळा आला. रात्री पण काही वेळेस किती वेळेस काढले तरी बघा अशी बसली होती. मी गेले तर पलीकडल्या रूममध्ये, तर तिला माहीतच नव्हतं मी मोबाईल घेऊन आले, कॅमेरा धरलेला आहे म्हणून. तर कसे बघते बघा.
कुठं लक्ष आहे? हे पापड तोड तिकडे घरात नेऊन टाके. मोठ्या डब्यात नाही, डबा ठेव तिकडे पलीकडे पुसून गेले ते एक. लय रडा पडला रे डोक्यात का आलं.
तर बघा हे घोडा जातच नव्हता, त्याला किती हाणलं तरी बघा इथं बसलेला आहे घोडा. आणि साक्षी बे लागली होती, त्यामुळे मी जास्त पेपर नाही केलं. ती खाली खाली त्याच्या खाली चालू होतं कडाब्याच्या खाली. तरी बघा ते खालून आला आता.
अरे बाबा जाणं उठून.
तरी बघू शकता हे गेला खाल्ल्या कडाप्यावर पडला. तर मग नंतर मी असं खाली ओढून घेत दुसऱ्या एरियावरती उडाला. त्यानंतर मग मी पेपरमध्ये धरला आणि गॅलरीमध्ये सोडून दिला पलीकडल्या साईडकडून. तरी बघा हे रॅकवर येऊन बसला होता. तर मित्रांनो 2-3 भांडे, 2-3 ठिकी भांडे बेडमधले काढले नाहीत, तसे ठेवले. आणि भांडे तर भरपूर राहते, इतका कंटाळा आला होता. आणि कपडे बाकीचे तसेच राहिले होते, नंतर कपडे धुवायचे होते.
आला रक्तामध्ये.
ते बघा मी धरला असं पेपरमध्ये आणि इकडे गॅलरीमधून सोडून देत आहे. तर पेपर वगैरे टाकलं नाही खाली, मासं वगैरे राहते त्यामुळं. तर हे बघा नंतर आले, असा राडा पडलाय बघा. शेवाया आणि पापड आणि हे घातले होते सगळे साईडला. तर 2 दिवस राडा गेला तरी आणखीन बाकीचं राहिलेलं आहे. तर पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, कारण उद्याच्याला मी राहिलेलं बाकीचं काढणार आहे. कपाटातल्या वगैरे राडा तसंच आहे आणखीन बाकी. तर कपाटातला वगैरे राडा नंतर मग सगळं कपाट वगैरे चेंज करायचं, TV वगैरे पुसून घेतली मी, सगळं बाकी झाले आता. फक्त कपाटातले नवीन कपाटातले भांडे वगैरे लावायचे, ते कपडे वगैरे लावायचे. आता चहा केला होता मस्तपैकी काम करत करत, तर चहा पिऊन मग राहिलेलं बाकीचं काम करायचं होतं. चॅनलवर कोण नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा साक्षीने आमच्या दूध किती सांडलं, दूध गरम करायला ठेवलं आणि पलीकडल्या रूममध्ये येऊन बसली. सगळं दूध ओतू गेलं आणि मार राहिलं होतं तेवढ्याचा चहा केला आता. तर बघा किती सांडलं, कारण गॅस आता भांडे धुणं चालूच होतं, त्यामुळं काही गॅस धुवून घेतला नाही. म्हणलं आधी चहा कर, चहा प्यायल्यानंतर मग ते सगळं किचनवर आवरायला येते. ते बघा सगळं काय काय तिनं घासलेले घासलेले लावून घेत होती, चालूच होतं घासल्या काय काय मोठ्या डब्यातलं भरणं, तर मोठ्या डब्यातलं लावलं त्यांना सगळं काढू काढू लावले होते. ते बघू शकता हे बारीक बारीक भांडे पलीकडल्या रूममध्ये घातले होते मी पालती. तर बघा सकाळी पहाटच म्हणजे पहाटे 5 वाजता उठले होते, पण मी परत नंतर उचललं. उचलल्यानंतर आम्ही सगळ्यांनी, मी तर ब्रश अगोदरच केला होता, मी आधी ब्रश करत असते उठल्या उठल्या, चहा प्यायचा नंतर बाकीचे कामं करायचे. तर ते साक्षी ब्रश करायला लागली, तिनं का ब्रश केला नव्हता आणि त्यांनी पण उठलेले, त्याने वगैरे ब्रश
तरी बघा मित्रांनो दसरा काढलाय, भांडी वगैरे झालेत, भांडी घासून वगैरे लावून भरून ठेवले सगळं. तर आता कपडे चाललेत, बारके कपडे झालेत, आणि मोठे मोठे धुवायचे चालले. तर इकडे बघा आमची साक्षी स्वयंपाक करायली, बघा चपात्या केल्यात तिनं. सकाळचे रात्रीचे भांडी घासून घेतल्या तिकडे बघा सगळं दसरा काढून भांडी घासून लावून झालेलं आहे. तर आता मोठे मोठे राहिलेले कपडे तर ते धुवून घ्यायचे, बारके धुवून गड्या घालून ठेवलेत. तर हे बघा इकडे राहिले थोडे घड्या घड्या साड्या वगैरे, तिला साक्षीला जमत नाही त्यामुळं बारके कपडे घालून ठेवलेले. चला आता हे आम्ही धोड धुवून घेतो पटपट, हातून का जास्त नाही तर 7-8 हातून पांघरून आहेत. तर मी 8-15 दिवसाला धुत असतेच, तर काय धुतलेलं नाही तेवढे त्याला असं टाइम लागत. आणि आमचे बायडोला राहिलं, आमची बायडी रडायली. चला आता पूर्ण व्हिडिओ बघा, कपडे झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. बाय कर, बाय. तर बघा मित्रांनो झाले आता आमचे कपडे वगैरे सगळं धुणं, आंघोळ वगैरे झाली, जेवण पण झालं. तर कपडे धुताना का तुम्हाला व्हिडिओ काढला नाही, दाखवला नाही, कारण मोबाईल बाहेर ठेवलं तर तिथं बाथरूममध्ये काय दिसत नाही त्यामुळं. तर सगळ्या आंघोळीचे वगैरे बिन कपडे झाले ते बघ. चला आता आवरलंय सगळं काम, आता ही कपडे नेऊन टाकते वरी. आणि सकाळी तर ऊन खूप मस्त पडलं होतं, पण जरा असं आबाळ आले वाटायले आज. तर चला आता काही इकडून तर काही दिसत नाही गॅलरीतून, मला वरती नेऊन दाखवते. पण ऊन आहे की आबाळ आले, मग मला तर आबाळ आल्यासारखंच वाटते. तर आता मी जरा सोनाला पण बसते, जेवण वगैरे केले तर मला दवाखान्यात पण जायचे थोड्या वेळाने, तर दुपारून जायचंय. तोपर्यंत कपडे वगैरे वाळले वाळले पण काढून आणते.
हे बघा बकेट भरली आंघोळीचे कपड्याची. चल चल तू पण कंगवा घेऊन ये, कंगवा ना या बस होतो जरा सवरे ये नुसतं कवल ना ऐके दादा मला मी वरी झाल्या बरोबर बाहेर उकडला आणि इकडली मधली खिडकी उघड मग त्याला आवाज यायला येते. बाबा बाबा आबळ आले या. मला खिडकीतूनच वातावरण दिसायला होतं किचन मधून. बघा तुम्हाला दाखवते, आज तर वाळायचं काही वातावरण वेगळं दिसायला. तर हे बघा, हे रात्री पाऊस नव्हता आला, पण पाण्याची टाकी मोटर चालू केली ती पाण्याची टाकी भरून वाहिली वरून. हे बघा वरची टाकी, इथून पाणी साचल्यावर सगळं फुल भरलं होतं रात्री, जरा कमी झाले आज पाणी. हे बघा कसलं आबाळ आले. वाळले तर वाळले, नाही तर नाही वाळले, कारण कपड्याचं काय नाही का. दोन गादी आहेत खाली झोपायला आणि कुठं पांघरायला पण लागत नाही, गरमी होती खाली. बघा हे कपडे धुवून टाकलेत इकडं, बघा इकडं रगी टाकलेत, कारण मी बारकी सगळी काल धुवून टाकली होती कपडे. काल काही व्हिडिओ घेतला नाही जास्त, भांड्याचा वगैरे थोडा घेतला होता. तरी बघा मोठी काय जास्त नाही, तेवढेच कपडे ते, तरी पण हडकलेत. मग आमचा येडा रामबा कसा बसला. आज शाळेत गेले नाही तर सकाळची शाळा होती, दुपार सुटती, त्यामुळे मी पण जाऊ दिलं नाही. म्हणलं कपडे तरी होते तोपर्यंत. चल पावडर सांडली, किती सांडली बघ तिथं सांडली. हा काय दे पावडर सांड नको, काला डबा आणलाय. हा हा बसा बसा. चला कपडे टाकते. हे कपडे एवढे मोठे इथं, छोटे छोटे.